एवढे खेकडे भेटले आम्हाला, कारण ना ह्या पावसात आम्हाला खेकडेच खायला भेटले नाहीत. आणि आता हे 300 300 350 रुपयाचे खेकडे आहेत आणि ते पण जिवंत आहेत.
जिवंत खेकडे.
पण मी तोडून आणले, कारण मला भीती वाटते नांगे काढायचे.
मी तोडू?
चावेल तुला नांगे.
तुझ्या हातात तर ह्यालाच बुक्की झाले.
माझ्या बारक्या मुलाला खूप आवडतात खेकडे, मला पण आवडतात. पण आजच मी रूट कॅनल करून आले. आजच मी रूट कॅनल करून आले आणि खेकडे भेटलेत. खूप दिवसांनी खेकडे खायचे, पण आता काय करायचं? पण काय नाही, थोडंसं कालवरून भात खायचं, असं काय नाही. हा बघा, हा पण खेकडे खातो.
नाही, मी नाही खाते.
खातो खातो. नाही खात.
मला नाही आवडत.
याला पण नाही आवडत खेकडे. आम्हाला आवडतात खेकडे, पण आता काय करणार, मला तर खायला जमणार नाही.
आई पप्पाला.
त्याचे पप्पा खातात, त्याचे पप्पा खातात, पप्पाचे पप्पा खातात, त्याची आई मम्मी खाते. हे 350चे भेटले.